हे रणजित, काय सध्याची परिस्थिती आहे? प्रशासनाकडून कशा पद्धतीने खबरदारी घेतली जाते?
मी सध्या कोल्हापूर गगनबावडा मार्गावरील बालिंगा या गाव परिसरात आहे. आपण बघू शकता, या रोडवर पाणी आल्यामुळं इथली वाहतूक पूर्णपणे थांबवण्यात आलेली आहे. बालिंगा ते दोनोडे या गावाच्या मध्ये ही नदी आहे आणि पाणी आहे.
कोण पाहिजे तुम्हाला?
या परिसरातले जे पेशंट्स आहेत, खास कर महिला आहेत, त्यांना या
कोण पाहिजे? आमच्या इथं कोण रेक्स नावाचं डॉग राहत नाही.
हे माझंच घर आहे.
भागातून बाहेर काढण्यासाठी एनडीआरएफची टीम सध्या या ठिकाणी दाखल झालेली आहे.
रेक्स नावाचं डॉग राहत नाही आमच्या घरी, त्यामुळे कोणी यायचं नाही आमच्या घरात.
कोल्हापुरातून गावातून जे पेशंट्स आहेत, जे गावी जाणार, त्यांना बोटीच्या सहाय्याने ते त्यांच्या गावी पोहोचवण्याचं काम एनडीआरएफची टीम करताना आपल्याला मिळते.
गो, जा तुझ्या फ्रेंडकडे पळ, जा तुझ्या फ्रेंडकडे, यायचं नाही घरात. मस्ती करतो ना तू?
एनडीआरएफची गगनबावडा पोलीस सेवा या परिसरात तैनात आहे.
मस्ती करतो ना, त्यामुळे यायचं नाही घरात.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या पावसामुळे बहुतांश ठिकाणाला पूर
बाहेरच राहतो आजचे दिवस.
बांधतोय तर कसा?
आलेला आहे. अनेक भाग पाण्याखाली गेलेले आहेत.
येऊ नको, येऊ नको तू, तुझं घर नाहीये हे.
त्यामुळे ज्या ज्या गावामध्ये पाणी भरलेलं आहे अशा भागांमध्ये सुद्धा सध्या रेस्क्यू ऑपरेशन या कोल्हापूर जिल्ह्यातला प्रमुख तालुका मानला जातो तो शिरोळ तालुका.
अजिबात यायचं नाही घरात. पप्पांना पण सांगणार आहे तू खूप त्रास देतो मला. काय नाही, ती तू बाहेरच बस, अजिबात
काय केली? काय केली यार?
पुलाला पाणी वाढल्यामुळे सुद्धा अनेक ठिकाणी नागरिकांनी आपली घरं सोडलेली आहेत, स्थलांतर केलेलं आहे.
यायचं नाही आमच्या घरात. काय नाही, तुझं घर नाही, दार उघडू नकोस तू.
सध्या कोल्हापूरच्या संपूर्ण नद्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आल्यानं आता हे पाणी रस्त्यावर येऊ लागलेलं आहे.
अजिबात यायचं नाही आमच्या घरात, अजिबात नाही.
त्यामुळे कोल्हापूरला जोडणारे जे प्रमुख मार्ग जे आहेत हे सध्या बंद करण्यात आलेले आहेत.
येऊ नकोस, तुझं घर आहे.
तसंच सर्व नागरिकांना सतर्क राहण्याचा आदेश किंवा इशारा प्रशासनानं दिलेला आहे.
हा, आम्हाला मारतो इथून तिथून पळत पळत येऊन ढकलतो इकडे तिकडं. हा
अगदी धन्यवाद रणजित, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
हा, मग ते एक्स्ट्रा
मुसळधार पावसामुळे कोल्हापुरामध्ये दाणादाण उडालेली आहे.
खोललं त्याने.
शहरातील अनेक रस्ते, हॉटेल्स हे पाण्याखाली गेलेले आहेत.
मग बस
पुणे बंगळुरू महामार्गावर पाणी साचलंय.
बस खाली शांत देवासारखं,
कोल्हापुरातील शाहूपुरी कुंभार गल्ली आणि बामण कॅम्प परिसरामध्ये सुद्धा पाणी साचलेलं पाहायला मिळतंय.
मस्ती करू नकोस.
गाड्या पाण्याखाली गेलेल्या आहेत, अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. त्यामुळे.